ओतूरकर यांना विनंती करतो, राजेश साबळे ओतूरकर यांना विनंती करतो. उल्हासनगर ठाणे येथील रहिवासी, अडतीस वर्ष मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागात सेवेत होते. त्यांना महापौर पुरस्कारासह अनेक कला शिक्षक गौरव पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या एकूण सोळा पुस्तके प्रसिद्ध झाले आहेत. जोरदार टाळ्या. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्यांच्या कवितांना पारितोषिके मिळाले असून आकाशवाणी केंद्रावर काव्य वाचनही त्यांचे झालेले आहे. चार विविध काव्य संस्थांचे अध्यक्ष असून साहित्य, कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. दोन हजार चोवीस मध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात त्यांना जीवन गौरव पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. तर राजेश साबळे सरांना विनंती करतो, त्यांनी आपली कविता सादर करावी.
मी राजेश साबळे उदक आणि माझी रचना आपल्यासमोर ठेवतो आहे. पंढरीची वारी. पंढरीच्या वारी मला भेटला श्रीरंग, पंढरीच्या वारी मला भेटला श्रीरंग, वारकरी माझा इथे सखा पांडुरंग. पंढरीच्या वाटे कोणी नाही गरीब श्रीमंत, वारीमध्ये पंढरीच्या सारे सानथोर संत. डोळी तुळस साजरी पाय चालण्यात दंग, डोळी तुळस साजरी पाय चालण्यात दंग, टाळ मृदुंगाच्या तालावर चढे भजनाला रंग. पंढरीच्या वारी मला भेटला श्रीरंग. कधी वाटत भेटते, कधी वाटत भेटते माझे जनाई मुक्ताई, संत चोखोबाचे भेटे कधी भेटे सखूबाई. कधी एकी भेटीला नामा गोरा सावता संग, कधी एकी भेटीला नामा गोरा सावता संग, गाव गावाचे वाडकरी गाते भक्तीचे अभंग. पंढरीच्या वाटी मला भेटला श्रीरंग. सुखदुःख सारी घरी बांधून खुंटीला, सुखदुःख सारी घरी बांधून खुंटीला, उभी पेरणीची हात तरी जाते पंढरीला. नाम विठोबाचे घेता, नाम विठोबाचे घेता, वाटे भेटे पांडुरंग, नाचे वाळवंटी तै श्रीहरी पांडुरंग. पंढरीच्या वाटे मला भेटला श्रीरंग, वारकरी माझा इथे सखा पांडुरंग. धन्यवाद.